नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्याकडे एक म्हण आहे, त्याचा हिंदी तर्जुमा असा आहे की बिन मांगे मोती मिले, मांगे मिले ना भीक. या उक्तीनुसार न्याय झाल्याचे उदाहरण आज दिसले आहे. जगात अजूनही शहाणे लोक आहेत हे नोबेलच्या परीक्षकांनी सिद्ध करून टाकलेले आहे. कारण अमेरिकेचा अत्यंत उतावळा आणि नोबेलसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेला ट्रम्प नावाचा अध्यक्ष मला नोबेल द्या हो, मला नोबेल द्या हो असे म्हणत टाहो फोडत होता. आपणच भारत पाकिस्तानचे युद्ध थांबवले हा दावा त्याने किमान 4 डझन म्हणजे 48 वेळा केला. प्रत्यक्षात जागतिक बातम्यांच्या दूरचित्र वाहिन्या असे म्हणतात की हा दावा त्यांनी किमान 200 वेळा केला आहे. अलीकडे व्हाईट हाऊसमधील नोकर असे बोलतात की मी भारत पाकिस्तानचे युद्ध थांबवले असे ट्रम्प झोपेत असला तरी दररोज रात्री बरळत होता. त्यासोबतच मला शांततेचे नोबेल द्या, मला शांततेचे नोबेल द्या असे ट्रम्प मधून मधून झोपेतच बोलत होता. पण असा हा झोपेतही अशांत असलेला ट्रम्प कितीही झोपेत असला तरी नोबेल देणारे परीक्षक मात्र जागृत होते. या ट्रम्प नावाच्या अशांत माणसाला नोबेल का मिळणार नाही हे नोबेलच्या परीक्षकांना बरोबर माहीत होते. कारण तो फक्त अशांत नाही तर लोकांना छळण्यामध्ये एक नंबरचा युक्तिकांत होता आणि आहे. हे संपूर्ण जग ओळखून चुकलेले आहे. आता भविष्यात अशी माहिती येऊ शकते की नोबेल देणाऱ्या परीक्षकांना अमेरिकेत यायचे असेल तर त्यांच्या प्रत्येक व्यवहारावर हाच ट्रम्प तात्या 100% टेरिफ लावणार आहे. अमेरिकेच्या इतिहासात एवढा उथळ आणि नालायक माणूस एकदा नव्हे तर दोनदा अध्यक्षपदी निवडून आला, यावरून अमेरिकन लोकांची बुद्धिमत्ता फारच खालच्या पातळीवर गेलेली आहे की काय असा संपूर्ण जगात संभ्रम निर्माण झालेला आहे. ट्रम्प साहेबांना नाकारले गेल्यामुळे नोबेल पारितोषिक किती बोगस आहे असा शोध आपले रागाने फुगलेले ट्रम्प साहेब लवकरच लावू शकतील किंवा लावणार आहेत. आता इस्रायलच्या नेतन्याहूने ट्रम्प यांना फोन करून आपली शोक संवेदना व्यक्त करावी किंवा प्रकट करावी. त्यासोबतच पाकड्यांचा वाकडा सैन्य प्रमुख असीम याने आपल्या अश्रूंचे फुले करून त्याला पाठवावे. कारण अमेरिकन अध्यक्षांचा हितचिंतक असलेल्या भारताबरोबर या ट्रम्पने ज्या प्रकारचे वर्तन केलेले आहे त्यामुळे आमच्या भारतातील 33 कोटी देवदेवतांनी ट्रम्पला जो शाप दिलेला आहे त्याच्या पापाचेच हे फळ आहे असे आम्हाला वाटते. ट्रम्प साहेब नाराज होऊ नका, जरा वाचा किंवा ऐका. यावर्षी आम्ही महासागरचा कर्मवीर पुरस्कार जाहीर करीत आहोत. या 4 पुरस्कारांपैकी एक पुरस्कार रोख रुपये 25,000 आहे आणि आम्ही तो ट्रम्प यांना देणार आहोत. वाटल्यास किंवा जमल्यास ते मोटरसायकलवरून आले तरीही त्यांच्या पेट्रोलचा खर्च आम्ही सहज देऊ शकतो. शेवटी पुरस्कार तो पुरस्कार आणि नोबेलपेक्षा आम्ही काय लहान आहोत का?
आमचे नाव महासागर आहे. आम्ही महासागर आहोत म्हणजे अनेक देश आमच्याशी संबंधित आहेत. सर्व देशांच्या शुभेच्छा आमच्या महासागरच्या पाठीशी आहेत. त्यामुळे पुढल्या नोबेलची वाट पाहण्यापेक्षा या डोनाल्ड ट्रम्प यांनी अत्यंत शांतपणे नोबेल देवीची पूजा करावी आणि आमच्या महाराष्ट्रातील कोकण प्रांतातला एक नारळ अत्यंत शांतपणे एखाद्या देवीच्या चरणी फोडावा. त्यांच्यानंतर त्यांनी कोकणातला एखाद्या देवीसमोर आई माझी सत्याची म्हणून गाऱ्हाणे मांडावे. फोडण्याचा नारळ त्यांनी म्हणजेच ट्रम्प तात्यांनी त्यांच्या स्वतःच्या डोक्यावर फोडला तरी आमची हरकत नाही. वाटल्यास किंवा तिकडे नारळ मिळत नसल्यास आम्ही विदर्भ, मराठवाडा किंवा मुंबईपासून कुठूनही नारळ खरेदी करून कुरिअर सुद्धा करू शकतो, याची त्यांनी नोंद घ्यावी. आम्ही आता मनापासून ट्रम्प साहेबांना नोबेल मिळाले नाही त्याबद्दल सध्याच्या नियुक्त नोबेल कमिटीचा जाहीर निषेध करत आहोत आणि यापुढे ट्रम्प यांना नोबेल कमिटीचे काम सोपवावे अशी शिफारस करत आहोत. ट्रम्प यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.